कार्मिक नातं जर नवरा बायकोचं असं सगळ्यात वाईट, म्हणजे सोडणं पण डिफिकल्ट होतं, राहणं पण डिफिकल्ट.
ओके. जसं की एखादं उदाहरण देऊन?
नवरा बायको होते, त्यांचं जवळजवळ 17-18 वर्ष झाली लग्नाला. जवळ आले, प्रेमाने बोलायला लागले की अचानक ट्रिगर व्हायचं, अचानक राग यायचा छोट्याशा गोष्टीवरनं, की स्वयंपाकात मीठ जास्त आहे, प्लेट फेकून द्यायचं.
ओके.
आणि असं नाही की खूप मोठं कारण आहे, कारण काहीच नाही. स्टार्टिंगला लव्ह मॅरेजच होतं, प्रेम होतं, सगळं होतं.
हां.
हात उचलणं, मग ह्याच्या मागे जाऊन जेव्हा बघितलं गेलं तर अच्छा ह्याचं कार्मिक होतं, 3-4 जन्माचं कर्म होतं, कधी भाऊ बनून आलेले, डिफरंट डिफरंट रोलमध्ये होते, पण त्याच्यामध्ये त्यांनी चुकीचं केलेलं.
हं.
मग देव तुम्हाला परत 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 चान्स देतो किंवा सोल स्वतः डिसाईड करते की यार ह्याच्याबरोबर ना संपवायचंय हे जे पहिल्यापासून चालू आहे.
हां.
कुठे ह्याचं सुरुवात जर आपण बघितली ना कार्मिक नाताची, असं म्हणू शकतो की सोल जेव्हा येते इकडे तर खूप सारे लेसन घेऊन येते.
हं.
त्याच्यामध्ये है ना प्रेम करणं लेसन असतं आणि गिव्ह अप करणं, संपवायचं, डिटॅचमेंट एक लेसन असतं, फॉरगिव्हनेस एक लेसन असतं.
करेक्ट.
तर जर मला फॉरगिव्हनेस शिकायचं आहे तर आम्ही सोल सगळे एकत्र बसलोय आपण, ठीक आहे.
हं. हां.
तर मी तुम्हाला बोलले अरे मला ना फॉरगिव्हनेस शिकायचं आहे, हा टॉपिक माझा राहूनच गेलाय, मी केलंच नाहीये, तर मग तू मला मदत करशील का ह्याच्यामध्ये?
हां. हां. हां.
तर तो म्हणेल की बघा मी पण खूप वाईट वागणार आहे, वाईट वागल्याशिवाय तू माफ का करणार मला?
हां. करेक्ट.
पण आपण त्या गोष्टीला ना let go करत नाही, आपण त्या कॉर्डला कट करत नाही.
हां.
आपण म्हणतो ह्यांनी मला वाईट केलं, ह्यांनी माझ्यावर वाईट केलं, ह्याच्याबरोबर, मग तुम्ही परत ते सायकल क्रिएट करता.